ধৱা ধৰণে হে ভালি असते होता या कार्यक्रमाला मला अक्कलकोटच्या एका शिक्षण संस्थेने आणि जन्मजय राजे यांनी स्वतः निमंत्रित केलं होतं त्या कार्यक्रमाला मी गेलो असताना त्या ठिकाणी स्वागताच्या ठिकाणी फटके वाजवत होते आणि त्या ठिकाणी अचानक काही कार्यकर्त्यांनी म्हणजे आपले दीपक काटे जे शिवधर्म फाउंडेशन संघटना चालवतात ते भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आहेत त्यांनी माझ्यावर अचानक हल्ला केला आणि तो हल्ला म्हणजे त्यांनी माझ्यावर काळं तेल टाकलं वंगण टाकलं आणि त्यांची तिथं आमच्यावर झटापटी झाली परंतु जो प्रकार मी पाहिला स्वतः दीपक काटेंनी जो केला माझ्याबरोबर के ते तिथं जे काही कार्यकर्त्यांनी मला संरक्षण केलं त्यावरनं मला निश्चित कळतं की दाभोळकरांचं जे प्रकरण घडलं होतं त्यांची हत्या झाली त्यानंतर पानसरेंची हत्या झाली कलबुर्गींची हत्या झाली गौरी लंकेशची हत्या झाली ही दोन हजार चौदा एकोणीस मधल्या घटना आहेत त्या मधल्या काळामध्ये थांबल्या होत्या परंतु जी विचारसरणी मांडली जातीय जी मनस्फूर्तीला अभिप्रेत आहे या हिंदुत्ववादी संघटनेच्या या कार्यकर्त्यांनी आम्ही जी राज्यघटना आहे तिची समता बंधुता न्याय स्वातंत्र्याची तत्व आणि या देशामध्ये मानवता निर्माण झाली पाहिजे धर्माधर्मामध्ये संघर्ष नको जाती जातीमध्ये संघर्ष नको बहुजन समाज हा या देशातला संपूर्ण एक आहे याच्यासाठी जे संभाजी ब्रिगेड वीस पंचवीस वर्ष काम करत आहे पण ते छोटस कारण केलं की संभाजी ब्रिगेडचं नाव बदलावं तर छत्रपती संभाजी ब्रिगेड करावं ही त्यांची मागणी आम्ही मान्य केलेली होती धर्मदय आयुक्ताकडं दुरुस्ती करायची आहे तर ती टेक्निकल बाजू आहे आणि एक अडचण अशी आहे की सचिन कांबळे नावाच्या एका मुलाने संभाजी ब्रिगेड संघटनेचा छत्रपती संभाजी ब्रिगेडचं ऑलरेडी रेजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यामुळे धर्मदा आयुक्ताकडे एक एकाच नावाने दोन संघटना रेजिस्टर करता येत नाही परंतु एक निश्चित आहे की छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्याच्या निमित्ताने संभाजी ब्रिगेडचा विचार दाबण्याचा प्रयत्न केलाय महात्मा ज्योतिबा फुलेंवर हल्ला झालेला आहे शाहू महाराजांवर हल्ला झालेला आहे बाबासाहेब आंबेडकरांवर हल्ला झालेला आहे निश्चितच आजचे जे राज्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये ही जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत त्या ठिकाणी एवढा मोठा कार्यक्रम असताना कुठलाही बंदोबस्त नाही पोलिसांचा पोलीस याच्यामध्ये सामील आहेत हे सिद्ध दा झालेलं आहे कारण ज्यांना अटक झालेली आहे त्यांच्यावर एफ आय आर मध्ये जी कलम लावायला पाहिजे ला ती लावली जात नाही आणि महाराष्ट्र सरकारच्या अनेक मंत्री आणि गृहमंत्र्यांच्या ऑफिसमधन फोन येत आहेत अक्कलकोटच्या पोलीस स्टेशनला की बाबा यांना सवलत द्या यांना मदत करा आता ते काळं टाकलं हे ठीक आहे परंतु जीविताला धोका झाला होता तुम्ही असे सामाजिक कार्यकर्ते मारून टाकणार का तुम्ही अशा प्रकारची कृती करत राहणार का दुर्दैवाने आता बहुजन समाजाने आपली जी लढाई आहे ती लढली पाहिजे मी तुम्हाला सांगतो की आजची घटना म्हणजे आजच्या सरकारची शेवटाची सुरुवात आहे हे त्यांनी आता ओळखून घ्यावं मी जरी मराठा समाजाचं काम करत असलो तर गेली पंचवीस वर्ष संपूर्ण बहुजन समाज मुस्लिम समाज ख्रिश्चन समाज जो जो समाज इथं काम करतो त्याच्याबरोबर मी काम करतो बहुजन समाजावरचा हा हल्ला आहे हा प्रवीण गायकवाड किंवा संभाजी ब्रिगेडवरचा हल्ला नसून हा मराठा समाज आहे बहुजन समाज आहे याच्यावरचा हल्ला आहे हा फुलेशाह आंबेडकरांच्या मात्र एक निश्चित आहे की महाराष्ट्र असुरक्षित आहे हे अनेक वेळा सिद्ध झालेले वेगवेगळ्या प्रकारच्या एसआयटी असतील त्यानंतर वेगवेगळ्या इन्क्वायरी असतील अनेक राज्यकर्ते शरण गेले पण आम्ही प्रामाणिक विचाराचे कार्यकर्ते त्यांना शरण जाऊ शकत नाही आणि म्हणून ही जी विचाराची लढाई आहे सामाजिक समतेची लढाई आहे याच्या विरुद्ध मनस्फूर्तीच्या विचाराची है। जी लढाई आहे ती चालूच राहणार आहे ज्यांनी गांधीजींची हत्या केली त्या गोडशेंचं समर्थन केलं जातं त्यामुळं अशा हिंसक प्रवृत्ती महाराष्ट्रात आहेत आम्ही सरकारचं संरक्षण घेणार नाही मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला पोलिसांचा बंदोबस्त देतो मी त्यांना सांगितलं जो मी जोपर्यंत संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष आहे तोपर्यंत मी कधीही कुणाचं संरक्षण घेणार नाही माझे कार्यकर्ते बहुजन समाज माझं संरक्षण करल ही त्यांची जबाबदारी आहे मी त्याच्यासाठी पोलिसांचं संरक्षण घेणार नाही माझा सरकारवर विश्वास नाही